नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे Akola Police Bharti शिपाईमधील मराठी व्याकरणातील पंचवीस प्रश्न महत्त्वाचे. सोबत प्रत्येक प्रश्नानंतर आपण पाच सेकंद थांबणार आहोत, जेणेकरून तुम्ही त्याचे उत्तर क्लिक करू शकता. तर पहा, पहिला प्रश्न, दिलेल्या अर्थावरून योग्य म्हण निवडा. अर्थ आहे सर्व प्रकारांनी छळ होणं. ऑप्शन पहा, उंबर फोडून केंबर काढणे, भरणादारी तोरणादारी, लाथभुक्की भाकडचुकी, उप्पर सूळ घे खांद्यावर. पाच सेकंदात उत्तर सांगा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लाथ भुक्की भाकड सुकी, म्हणजे मारझोड की आणि निकृष्ट अन्न जे अत्यंत हाल किंवा छळाचे निदर्शक आहे, म्हणजेच सर्व प्रकारांनी छळ होणं. पुढचा प्रश्न, निरुपयोगी असणं या अर्थाचा वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. ऑप्शन आहे अडचणीवरचा शंख असणे, अकलेचा खंदक असणे, अडक्याची भावना अडक्याची भवानी असणे, अबदा असणे. पाच सेकंदात उत्तर सांगा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अडणीवरचा शंख असणे, म्हणजे ज्याचा काहीही उपयोग नाही किंवा जो फक्त अडथळा निर्माण करतो, अर्थात निरुपयोगी माणूस. पुढचा प्रश्न, खालच्या व वरच्या ओठाचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्याला रिकामी जागा असे वर्ण म्हणतात. तारण्य, मृदन्य, दंत्य, ओष्ठ्य. पाच सेकंद उत्तर सांगा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ओष्ठ्य. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा ओठांचा उपयोग होतो तेव्हा ओष्ठ्य हा वर्ण असतो. उच्चारावरून जाणाऱ्या वर्णांचा ओष्ठ्य वर्ण म्हणतात. ठीक आहे, उदाहरणार्थ प, फ, ब, भ, म. पुढचा प्रश्न, यशोधन, तपोबल, मनोरंजन, नभोमंडळ ही कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? ऑप्शन आहे यनादेश, विसर्ग लोप संधी, गुणादेश, विसर्ग उकार संधी. पाच सेकंद उत्तर सांगा.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विसर्ग उकार संधी. म्हणजे विसर्गाच्या मागे अ आणि पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो आणि मागील अ मध्ये मिसळून ओ होतो. उदाहरणार्थ मन अधिक रंजन बरोबर मनोरंजन. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आनंद कामावर रुजू झाला वाक्यातील अधोरेखित शब्दाचा आनंद हा जो अधोरेखित शब्द आहे नामाचा प्रकार ओळखा. शब्द पर्याय आहेत सामान्य नाम, भाववाचक नाम, यापैकी नाही, विशेष नाम. पाच सेकंद उत्तर सांगा. सामान्य नाम, भाववाचक नाम, यापैकी नाही, विशेष नाम. ठीक आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विशेष नाम. या वाक्यात आनंद हा एक विशिष्ट व्यक्तीचा उल्लेख करत असे आहे म्हणून हे विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी तिन्ही लिंगांमध्ये आढळणारा शब्द कोणता? पोर, हरिण, सासू, म्हैस. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पोर. तर पोर हा शब्द पुल्लिंगीत तो पोर, स्त्रीलिंगीत ती पोर आणि नपुसकलिंगीत ते पोर अशा तिन्ही लिंगात वापरला जातो. पुढचा प्रश्न, खालील कोणत्या शब्दांची रूपे दोन्ही वचनी सारखीच असतात? पहा ऑप्शन, माता, पाणी, शाळा, शत्रू. दादा, शा भाषा, दही, जाऊ. सासू, म्हैस, गळू, कोल्हा. दृष्टी, लोणी, सोने, रताळे. पाच सेकंद उत्तर सांगा. ठीक आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, माता, पाणी, शाळा, शत्रू. तर पहा, माताचं माता राहते, पाणीचं पाणीच राहते, शाळा तर शाळाच राहते, शत्रूचं शत्रूच राहते. यांची एकवचनी आणि अनेकवचनी रूपे बदलत नाही. पुढचा प्रश्न, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. ऑप्शन आहे शिक्षकांनी, शिक्षका, शिक्षक, शिक्षका. तुम्ही एकतर उत्तर कमेंट करत चला किंवा तुमचं उत्तर तुम्ही स्वतःहून लक्षात ठेवा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिक्षका. शिक्षक या शब्दांना शब्दाला नी प्रत्यय लागून लागण्यापूर्वी त्याचे जे सामान्य रूप जे आहे ते झाले शिक्षका. नंतर पहा, पिकलेला आंबा गोड लागतो अधोरेखित विशेषणाचा म्हणजेच पिकलेला हे शब्द अधोरेखित आहे, प्रकार ओळखा. तर पहा, धातुसाधित, अव्ययसाधित, यापैकी नाही, नामसाधित.
ठीक आहे, तर उत्तर आहे धातुसाधित. पिकलेला हा शब्द पिकणे या धातूपासून म्हणजेच क्रियापदाच्या मूळ रूपापासून बनला आहे, म्हणून हे धातुसाधित विशेषण आहे. प्रश्न दहावा, रामाने धनुष रामाने शिवधनुष्य मोडले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. अकर्मक, यापैकी नाही, सकर्मक, दोन्ही. रामाने शिवधनुष्य मोडला. उत्तर आहे सकर्मक. वाक्यात शिवधनुष्य हे कर्म आहे आणि क्रियापदाला कर्माची गरज आहे, म्हणून हे सकर्मक क्रियापद आहे. नंतर पहा, मुलगा पुस्तक वाची या वाक्यातील काळ ओळखा. रीतिवाचक रीती वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ, रीती भूतकाळ. तर सांगा पाच सेकंद उत्तर. ठीक आहे, तर उत्तर आहे रीतिभूत भविष्यकाळ. वाची हे जुन्या मराठीतील रूप असून ते वाचेल किंवा सवय दर्शवण्यासाठी रीती भविष्यकाळ वापरले जाते. पुढचा प्रश्न बारावा, चालून बोलून हसून ही क्रियाविशेषण अव्यय आहेत. नामसाधित, अव्ययसाधित, विशेषण साधित, धातुसाधित. चालून बोलून हसून दिसते आपल्या इथे धातूचा उपयोग केलेला आहे. चाल, बोल, हस, हस या प्रकारचे धातू आहेत, म्हणजेच हे धातुसाधित विशेषण आहे. ठीक आहे, चाल, बोल, हस हे धातू आहेत, त्यापासून बनलेली ही वाक्य अव्यय धातुसाधित आहे. प्रश्न तेरावा, बद्दल, ऐवजी, जागी, बदली ही रिकामी जागा शब्दयोगी अव्यय आहेत. परिणामवाचक, विनिमयवाचक, दिक्वाचक, संबंधवाचक. ठीक आहे, उत्तर क्लिक झाले असेल. पर्याय क्रमांक दोन विनिमयवाचक. एकाच्या बदल बदल्यात दुसरे म्हणजेच विनिमय, म्हणून ही विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय आहे. नंतर पहा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडल्या जाणाऱ्या जोडणाऱ्या अविकारी शब्दांना रिकामी जागा असे म्हणतात. ऑप्शन आहे उभयान्वयी अव्यय, समास, संधी, शब्दयोगी अव्यय.